Pudhari news mahasummit 2025, powered by Chitale Bandhu Pune, co powered by MIDC, MSRDC, SRA, CIDCO, associate partner MPCB, financial partner Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथं पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.
आज pudhari न्यूजचं दुसरं वर्धापन दिन आणि त्यानिमित्तानं आपला हा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामागची कल्पना आहे महाराष्ट्रासमोरची विजन, दृष्टिकोन आणि अजेंडा. udaysamant यांच्याकडे अतिशय महत्वाचं खातं आहे आणि सामंत सर, तुमची जबाबदारी सगळ्या मंत्रिमंडळामध्ये महत्वाची यासाठी आहे, कारण 1 ट्रिलियन इकॉनॉमी जर का महाराष्ट्राची करायची असेल की जी कॉन्ट्रीब्युट करेल 5 ट्रिलियन इकॉनॉमी जी भारताची करायचं आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे, तर महाराष्ट्राचा तो रोडमॅप काय आहे, त्यासाठी काय केलं जात आहे आणि काय करायला हवं आणि त्यासाठी सर्वांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
या 3 वर्षामध्ये इंडस्ट्रियल ग्रोथ जी आहे ही आपण पूर्वी असं म्हणायचो की MMR region असेल किंवा पुणे असेल किंवा छत्रपती संभाजीनगरचा काही भाग असेल, या ठिकाणी इंडस्ट्रियल ग्रोथ फार मोठ्या पद्धतीनं झालेली आहे. पण 3 वर्ष आम्ही कटाक्षानं एक महत्त्वाचा निर्णय घेतला की महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागामध्ये, मग विदर्भ असेल, म्हणजे पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, खानदेश असेल, आमचं कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी समतोल आम्ही औद्योगिक विकास जर केला तर त्याच्यातनं एक फार मोठा बेरोजगारीचा प्रश्न पण दूर होईल आणि 1 ट्रिलियन इकॉनॉमी करण्यासाठी त्याला पाठबळ देखील मिळेल. म्हणजे साधी एक गोष्ट मी आपल्याला आवर्जून सांगेन, ज्याचा उल्लेख मी प्रामुख्यानं करेन. आपणच सगळ्यांनी, म्हणजे मी हे कॉलेज जीवनामध्ये होतो, मी ज्यावेळी बातम्या बघायचो, वर्तमानपत्र वाचायचो, तर असं कुठेतरी बघायला मिळायचं की Gadchiroli मध्ये तुम्ही सुरक्षितरित्या जाऊ शकत नाही, कारण Gadchiroli जिल्हा हा नक्षलिस्ट डिस्ट्रिक्ट आहे, अशा पद्धतीची एक छाप त्याच्यावर होती आणि होताही, त्याच्यामध्ये काय वागव वाटण्याचं काही कारण नाही. पण या 3 वर्षामध्ये सुरजागड प्रकल्प ज्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केला आणि त्याच्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी Gadchiroli मध्ये स्टील हब करण्याचा निर्णय घेतला. मला सांगताना आनंद होतो की एका Gadchiroli जिल्ह्यामध्ये सुमारे 1 लाख कोटीची स्टील इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट होते. म्हणजे असं जर तुम्ही कोकणापर्यंत आला तर प्रचंड इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आहे. काही ठिकाणी प्रकल्प सुरू झालेले आहेत आणि हे सुरू प्रकल्प होत असताना याचं सर्टिफिकेट आम्हाला कोणी दिलं तर ते काय महायुतीच्या सरकारनं सर्वे केला नाही किंवा उद्योगमंत्री म्हणून मी सर्वे केला नाही. RBI एक 3 महिन्यानंतर एक चार्ट डिक्लेअर करते की या देशामध्ये कुठच्या राज्यामध्ये परकीय गुंतवणूक जास्त आली, तर मला सांगताना अगदी मनापासूनचा आनंद आहे. त्याच्यामध्ये मीडियानं पण आम्हाला उचलून धरलं, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु या 3 वर्षामध्ये एकही क्वार्टरली सर्वेमध्ये महाराष्ट्र हा 2 नंबरला गेलेला नाही. 3 वर्ष सलग आम्ही परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहोत आणि ही ग्रोथ अशीच जर आम्ही टिकवली तर नुसत्या MMR रिजनमधनं 1.5 ट्रिलियन गुंतवणूक किंवा आपण इकॉनॉमी जनरेट करू शकतो, अशा पद्धतीचा नीती आयोगाचा देखील सर्वे आहे. त्याच्यामुळे 1 ट्रिलियन करत असताना उद्योग विभाग त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा घेतोय. त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल, उद्योग आणणं असेल, त्याच्यानंतर त्यांना काही इन्सेंटिव्ह देणं असेल, या बाबतीनं आम्ही सकारात्मक काही योजना आणल्या आहेत. लवकरात लवकर परमिशन्स मिळाव्या म्हणून मैत्रीसारखं पोर्टल आम्ही आणलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही योग्य दिशेनं काम करतोय असं उद्योगमंत्री म्हणून माझं मत
उदय सामंतजी, महाराष्ट्र शासन आणि केंद्रामध्ये आकड्यांच्या बाबतीत दोन व्यक्तींना हार जाता येत नाही किंवा त्यांना हरवता येत नाही, एक नितीन गडकरी आणि एक तुम्ही, कारण सगळे आकडेवारी रिपोर्ट्स वगैरे सगळे सादर असतात. पण मग प्रश्न असा आहे की गेल्या काही काळापासून महाराष्ट्रामध्ये जे उद्योग येत आहेत, परकीय इन्व्हेस्टमेंट येते, ती काही शहरांमध्ये केंद्रित होते. दुसरीकडे आम्हाला आमची पुण्याची आणि भारतातल्या जुन्या IT hub पैकी असलेली हिंजवडी पाण्यात बुडालेली दिसते आणि विरोधक तर आरोप करतात की आमच्या सगळ्या इंडस्ट्री बाजूला जात आहेत. बरं, बाजूला म्हणजे सगळ्या गुजरातला जात आहेत किंवा काही खाली दक्षिणेत जात आहेत. तर नेमकं चित्र तरी काय आहे?
आहे. माझी तर आपल्यालाच एक विनंती अशी आहे की आपण याच्यामध्ये एक पुढाकार घ्यावा आणि जशी आम्ही सरकारी कमिटी तयार करतो तशी एक मीडियाची कमिटी तयार करावी आणि त्याच्यामध्ये सारख्या पत्रकार परिषद, सकाळची पत्रकार परिषद, संध्याकाळची पत्रकार परिषद याच्याकडे थोडं दुर्लक्ष करून जर तुम्ही ग्राउंड रियालिटी तपासली तर मी तुम्हाला अगदी उद्योगमंत्री म्हणून ठामपणानं सांगेन, आकडेवारीनुसार सांगेन की कुठेही काही गुजरातला गेलेलं नाही. उलट गुजरातची टेक्स्टाईल इंडस्ट्री आता नंदुरबारला येते. नंदुरबार हा सुरतला जवळ असल्यामुळे नंदुरबारला येते, पण कदाचित आम्ही हे प्रेझेंट करायला कमी पडत असू. हुंदाईसारखा प्रकल्प पुण्यामध्ये आला. आपण हिंजवाडीचा जो उल्लेख केला, हिंजवाडीला जे IT park आहे हे प्रायव्हेट आहे, परंतु ती आमची जबाबदारी आहे आणि म्हणून तो रस्त्याचा जो विषय होता, 6 लेन करण्याचा जो विषय होता, त्याच्यासाठी वन स्ट्रोक 762 कोटी रुपये आपण मंजूर केले. TDRवर आपण ते काम करतोय. मला असं वाटतं की पुढच्या 1.5 वर्षामध्ये हा 6 लेन रस्ता जिथं झाला किंवा ब्रिज झाला की हिंजवाडीचा सगळा विषय संपून जाईल आणि हिंजवाडीच्या लोकांची देखील या वर्षी मी 3दा बैठक केलेल्या आहेत. त्याच्यामुळं विरोधक जो एक फेक नरेटिव्ह सेट करतात की गुजरातला चाललं, एक साधं त्याच्यातलं उदाहरण फक्त मी आपल्याला सांगतो. निवडणुकीच्या अगोदर सगळ्याच मीडियानी आम्हाला तुमचा जो अधिकार आहे अक्षरशः आम्हाला जोडलं होतं की जेम्स अँड ज्वेलरी पार्क जो आहे तो सुरतला गेला.
तर तो सुरतला गेला नव्हता. जेम्स अँड ज्वेलरी पार्कमधले एक जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत ते सुरतच्या पार्कचे अध्यक्ष होते, त्यांनी त्यांचं एक आउटलेट तिथं सुरू केलं, पण ते सुद्धा आता बंद आहे, ते परत एकदा अंधेरीमध्ये आले. पण मला महत्वाची गोष्ट सांगायची की देशातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क जर कुठं होत असेल तर ते नवी मुंबईमध्ये होते. 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट हे जेम्स अँड ज्वेलरीवाले जे इन्व्हेस्टर आहेत ते त्या ठिकाणी करतायत. त्याच्यामुळे निवडणुका आली की मराठीच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह सेट करायचा, इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह सेट करायचा. मला राजकीय काही बोलायचं नाही. त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मला असं वाटतं की इंडस्ट्री हे सेक्टर असं आहे की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. परदेशातल्या गुंतवणुकीदाराला पटलं पाहिजे की महाराष्ट्र ही सगळ्यात सेफ जागा आहे, जे आम्ही 3 वर्षामध्ये केलं आणि आम्ही हे केल्यामुळं काही लोकांना पोटदुखी आहे, काही लोकांना पोटसूळ आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते राजकारण करतात.
हो
इंडस्ट्रीकडे बघत असताना किंवा इंडस्ट्रियलिस्टला महाराष्ट्रामध्ये आणताना निदान तरी राजकारण बाजूला ठेवावं अशी माझी विनंती आहे त्या लोकांना.
हो.
विनंती म्हणजे आम्ही हतबल नाही, त्यांच्या सगळ्या आरोपाला उत्तर देत आम्ही इंडस्ट्री इथं आणली, दावोसचे आम्ही MOU केले, त्याची अंमलबजावणी आम्ही करतोय.
पण दावोसमधले अर्ध्याहून अधिक अग्रीमेंट्स, MOUs हे भारतातल्याच कंपन्यांबरोबर होते, मग इंटरनॅशनल काय आलं?
दोन प्रकार आहेत, एक थेट आलेला परदेशी गुंतवणूक करणारा इंडस्ट्रियलिस्ट आणि एक इंडस्ट्री जो महाराष्ट्रातला असेल, गुजरातमधला असेल, तमिळनाडूमधला असेल, तेलंगणामधला असेल, जो स्ट्रॉंग आहे, जो अब्रॉडमध्ये जाऊन तिथल्या इंडस्ट्रियलिस्टशी टायअप करून MOU करू शकतो. आज आपली इन्व्हेस्टमेंट जी आहे, जे आपण काही लोक सांगतात की आता सज्जन जिंदालनी आमच्यावर MOU केला, सज्जन जिंदालनी MOU केला, परंतु सज्जन जिंदालच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये परकीय गुंतवणूक देखील आहे, वर्ल्ड बँकेची देखील त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तो MOU आपण करतो. पण ही लोक हे कोणाबद्दल बोलतात? ही लोक अदानींबद्दल बोलतात, ही लोक सज्जन जिंदालांबद्दल बोलतात, बाकीच्या लोकांबद्दल बोलतात. पण दावोसला अनंत अंबानींनी एक MOU केला 3 लाख कोटीचा, त्याच्यावर कोणी आक्षेप नाही घेतला. पण त्याचं पण उत्तर आम्हाला कळलं पाहिजे ना की अनंत अंबानींनी, म्हणजे त्यांच्याबद्दल आदरच आहे, ते 3 लाख कोटीची डेटा सेंटरमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत, आम्ही जे काय त्यांना बेनिफिट्स आहेत, फॅसिलिटीज आहेत ते सगळ्या देऊ. पण हे कसं ठरवू नये, अदानींची काय इन्व्हेस्टमेंट आली की त्यांच्यावर बोलायचं, जिंदालांची इन्व्हेस्टमेंट आली की त्यांच्यावर बोलायचं, मग अंबानींच्या इन्व्हेस्टमेंटवर का बोललं जात नाही, हे पण प्रश्नचिन्ह आहे ना. बरं असू दे, ते काही असेल त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. पण माझं त्याच्यातलं एक महत्वाचं मत असं आहे की इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये राजकारण आहे ना, राजकारणामध्ये मैदानात उतरून निवडणुकीच्या वेळी टीका टिप्पणी करा, जे काय करायचं ते करा, ते तुम्ही करताच.
हो,
रोज सकाळी कोण कोणाला डुकर म्हणतोय, कोण कोणाला मांजर म्हणतोय, कोण कोणाला बकऱ्या म्हणतोय, हे रोज चालूच आहे. त्याच्यामध्ये काही फरक पडलेला नाही, आमच्यात पण नाही आणि त्यांच्यात पण नाही. पण कुठंतरी एक बंधन घालून घेतलं पाहिजे की ज्यावेळी आपण स्टेटच्या फिनान्शियल ग्रोथची चर्चा करतो त्यावेळी सगळ्यांनी एकत्र येऊन त्या राज्याकडे बघितलं पाहिजे, राजकारण करून उपयोगाचं नाही.
बरोबर आहे. एक महाराष्ट्रामधलं म्हणजे आपण महाराष्ट्राला ज्या अनेक कारणांसाठी प्रोग्रेसिव्ह राज्य, पुरोगामी आणि प्रागतिक राज्य मानतो, ते म्हणजे आपल्याकडचं औद्योगिक धोरण.
MIDC हे या धोरणाचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणजे भारतातल्या फार निवडक राज्यांपैकी एक महाराष्ट्र की जिकडे औद्योगिक विकास महामंडळ स्थापन झाली, पण उदय सामंतजी ही औद्योगिक विकास महामंडळ आणि त्यांच्या जमिनी आता बिल्डरसाठीची राखीव पूर्ण तर बनत नाहीयेत ना. एकतर या MIDCची स्थिती कशी आहे, निवडक शहरातल्या MIDC develop होत आहेत, बाकीच्या ठिकाणी एकतर अतिक्रमण आहेत, नाहीतर उद्योग बंद पडतायत आणि नाहीतर तिकडे ते बिल्डरला दिलं जात आहे, आरक्षण उठवली जात आहे. तर MIDCच्या बाबतीत आपण काही वेगळा आढावा घेणार आहात?
आज छत्रपती संभाजीनगरमधल्या MIDCतलं सगळं अतिक्रमण दूर झाल्यानंतर लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं श्वास घेत आहेत. ते अतिक्रमण काढण्यामागचे दोन माझे उद्देश होते. आता मी परवा नाशिकला पण सांगितलं की 60 दिवसाची मुदत आहे, ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांनी स्वतः काढून घ्यावं, नाहीतर 60 दिवसानंतर मी कुठच्याही परिस्थितीमध्ये कारवाई करणार. ह्याच्यामध्ये धक्कादायक बातमी आम्हाला अशी मिळाली की काही ठिकाणी अनधिकृत बांधकामं जी झालेली आहेत, काही टपऱ्या ज्या आहेत, तिथनं अंमली पदार्थांचं स्टोरेज केलं जातं. हे रायगडमधनं आम्हाला कळलं. त्याच्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला. परंतु तुम्ही जे सांगितलं की आरक्षण बदलून आम्ही बिल्डरला देतो, तर ती प्रोव्हिजन MIDCमध्ये नाही आहे. आम्ही कदाचित प्लॉट लीजवरचा ट्रान्सफर करू शकत असू, पण ते देखील धोरण आम्ही बदललं. आता मॅन्युअली काहीच होता कामा नये म्हणून एक पुढच्या 7-8 दिवसामध्ये देशातलं पहिलं लँड ॲक्विजिशनचं आणि लँड अलॉटमेंटचं आम्ही ॲप निर्माण केलंय. त्याला कुठेही माणसाचा स्पर्श असणार नाही, ते सगळं तुम्हाला देखील बघता येईल. त्याचं नाव मिलाप असं आहे आणि ते ॲप आपण आणतोय. मगाशी जसं मी मैत्रीचा उल्लेख केला की 2-2 वर्ष परवानग्याच मिळायच्या नाहीत, या टेबलवरनं त्या टेबलवर, त्या टेबलवरनं त्या टेबलवर. आता आम्ही ट्रॅक करतो कुठच्या फाईलवर कोण अधिकारी किंवा मंत्री किती दिवस बसून राहिलेला आहे, बरं तो का बसला आहे, असं काय आहे त्या फाईलवर बसण्याचं कारण, हे आता ट्रॅकिंग सिस्टीमवर कळतं. त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप करणं फार सोपं झालेलं आहे. पण ग्राउंड रियालिटी जर बघितलं तर पारदर्शकपणे लँड अलॉटमेंट झालं पाहिजे, लँडचं ॲक्विजिशन झालं पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
सामंतजी, काही मोठे उद्योग म्हणजे त्या त्या अर्थानं फक्त काही तुमच्या खात्याशी असं नाही, ते एकूण राज्य सरकारसाठी प्रतिष्ठेचे असलेले उद्योग असतील, प्रोजेक्ट्स असतील, खास करून जो ऊर्जा प्रकल्प होता कोकणात येणारा, तो नाणार जाणारचं काय झालं आणि बाकीच्या ठिकाणी, आणि अजून त्यातली स्पष्टता येत नाहीये. तर असे प्रोजेक्ट्स की जे महाराष्ट्राच्या आंतरराष्ट्रीय संबंध, म्हणजे वस्तुतः आंतरराष्ट्रीय संबंध आंतरदेशीय असतात, पण महाराष्ट्राचं ग्लोबल प्रेझेन्स महत्वाचा वाटणारे असे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याला झालेले विरोध, त्या बाबतीत सरकारचं धोरण काय असणार आहे आणि हे धोरण पुढे राबवण्यासाठीची टाइम फ्रेम आपल्याकडे आहे का?
ठीक आहे, नाणारला विरोध झाला, नाणार रद्द झाला, म्हणजे ते मान्य करतो, काही तिथं झालं असेल, पण हे तर रेकॉर्डवर आहे की तीच रिफायनरी बारसूला व्हावी यासाठी पत्र कोणी लिहिलं? हे काय मी लिहिलं नाही, तर मी उद्योगमंत्री नव्हतो, पण मला कोट केलं गेलं की उदय सामंतनं मागणी केली म्हणून ते आम्ही पत्र लिहिलं. ठीक आहे, ते काय असू दे, पण त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं? बारसूच्या जागामध्ये कुठेही शेती नाही, कुठेही काही पिकत नाही, शेतकरी द्यायला ते तयार आहेत. बारसूच्या ठिकाणी रिफायनरी जर झाली तर देशाचा उत्कर्ष होईल, महाराष्ट्राचा उत्कर्ष होईल. हे पत्र कोणी लिहिलं? आम्ही नाही लिहिलं.
पत्र पण आपणच लिहायचं आणि मग थोडा खालचा सिनारिओ बघून परत त्याला विरोध करायचा पॉलिटिकल मतासाठी, हे महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी योग्य नाही. आपण ठोस भूमिका घेतली पाहिजे, जी हुंदाईमध्ये आम्ही घेतली. हुंदाईच्या कामगारांचा संप हा 60-65 दिवस होता. मी 2-3दा तिथे गेलो होतो, पण आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं की तुमच्या बँकांचे पैसे असतील, तुमच्या अजून काही सुखसुविधा असतील, आम्ही सगळ्या करून देऊ.
हो.
65 दिवस आम्हाला लागले असतील, पण ते आम्ही बाजूला करून आम्ही स्वतः दक्षिण कोरियाला गेलो आणि त्यांना कन्व्हिन्स केलं की आम्ही हे सगळं बाजूला केले, आता तुम्ही या. ते 3,000 कोटी रुपये घेऊन येणार होते, येताना 7,000 कोटी रुपये घेऊन आले. त्याच्यामुळे ही आमची मानसिकता पाहिजे ना. आणि त्याचं पहिलं कारण काय, तर त्या परिसरातले जेवढे पॉलिटिकल लीडर होते, UBTचे असतील, शिवसेनेचे असतील, बीजेपीचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असतील, अजितदादांचे, शरद पवार साहेबांचे असतील, हे सगळे एकत्र आले. त्यांनी ठरवलं की नाही, आम्हाला हा प्रोजेक्ट पाहिजे, आम्हाला रोजगार निर्माण करायचा आहे, म्हणून त्या इच्छाशक्तीवर ते होऊ शकलं.
महायुती अंतर्गत अनेकदा आम्हाला जे जाणवतं की कोणाच्या तरी दिल्ली वाऱ्या फार वाढलेल्या आहेत, विधिमंडळाच्या काळामध्ये झालेले वाद फक्त एकाच पक्षाच्या बाजूने असतात का, तर काय नेमकं चित्र आहे महायुतीमध्ये?
नाही, दिल्ली वारीच्या बाबतीमध्ये मी स्पष्ट आपल्याला सांगतो की शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेब हे आमचे सर्वेसर्वा आहेत, ते मुख्य नेते आहेत. ते दिल्लीला जातात त्यावेळी चर्चा होते, परंतु ते दिल्लीला गेल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूला खुर्चीला खुर्ची लावून बसतात, अमित शहा साहेबांच्या बाजूला खुर्चीला खुर्ची लावून बसतात, पण काही नेते मुंबईला जातात आणि सहाव्या लाईनीमधनं पिक्चर बघतात. हा पण इतिहास आहे ना. त्याच्यामुळे त्यांना हा टीका करण्याचा अधिकार नाही. ज्यांनी स्वतःचे विचार सोडून काँग्रेसचा विचार स्वीकारलेला आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांनी दाखवलेला पिक्चर शेवटच्या रांगेमध्ये जाऊन जे बसून बघतात त्यांना एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याचा काही अधिकार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जे मी स्वतः अनुभवलेलं आहे की ज्या पद्धतीचा रिस्पेक्ट माननीय एकनाथ शिंदे साहेबांना केंद्रामध्ये आहे, परवा उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये साहेब स्वतः पुढाकार घेऊन जाऊन नरेंद्र मोदी साहेबांना सांगून आले की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. त्याच्यामुळे ही राजकीय प्रोसिजर एक आहे जी कोण जुमानत नव्हते, पण आता जातात दिल्लीला काही लोक. तर मला असं वाटतं की दिल्लीला गेल्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व किंवा नेतृत्व हे असं कुठं बाजूला केलं जातं अशातला अजिबात भाग नाही. फक्त एकच महत्वाची गोष्ट आहे की महायुतीच्या बाबतीमध्ये जे काही चर्चा रंगतात किंवा चर्चा बोलल्या जातात, मी आज देखील पत्रकार परिषदेमध्ये एका सांगितलं, कुणी काही जरी सांगितलेलं असलं तरी एकनाथ शिंदे साहेब असतील आणि देवेंद्रजी असतील, हे पूर्वीपासून नॅचरल अलायन्समध्ये असलेले दोन मित्र आहेत. राजकारण बाजूला राहू दे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये गैरसमज कधीच होऊ शकत नाहीत आणि त्यांच्या गैरसमजाला खतपाणी देखील कोण घालू शकत नाही. पण काही लोकांचा समज असा आहे की अशी चर्चा केल्यानंतर त्यांच्यामध्ये वाद लागतील, तर तसं काय बालिश पद्धतीनं मनसुबे आखण्यात पण काय अर्थ नाही.
udaysamantजी, तुम्ही इतकं छान प्रश्नांना टोलवतायत, उत्तरं देता देता लगेचच बाजूची गल्ली पकडतायत, इतका स्मार्टपणा बोलण्यातला तुमच्या बाकीच्या सहकाऱ्यांमध्ये का नाही आहे? म्हणजे आम्हाला क्रीडा प्रकाराचं प्रदर्शन बघायला मिळतंय, आम्हाला मराठीतल्या विविध प्रकारच्या भाषेचं कौशल्य बघायला मिळतंय. तर हा जो स्मार्टनेस तुमच्यामध्ये आहे की राजकारण्याने कसं वागावं, एक स्टेट्समनने कसं वागावं, हे बाकीच्यांना लक्षात का नाही?
नाही, या बाबतीमध्ये स्वतः शिंदे साहेबांनी काही मंडळींना समज दिलेला आहे. पण मी एक जे वागलो 25 वर्ष माझ्या राजकारणामध्ये, कारण आमच्या घरामध्ये मागं कोण खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री कोणच नाही. त्याच्यामुळं आम्ही जर सरळ वागलो नाही तर आम्ही घरी जाणार हे मला माहिती आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की राजकारण हा धंदा असून देखील उपयोगाचा नाही. महत्वाचा मुद्दा राहतो की चांगलं बोलायला काय फरक पडतो. पण माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मला कुणी सांगावं की मी कोणावरही घाणेरडी टीका कधी केली नाही, कोणावर मी वैयक्तिक टीका केली नाही, बिलो the belt जाऊन कधी मी बोललो नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काही लोकांना पटतं.
तुमच्या याच चांगुलपणामुळे भाजपला सुद्धा तुम्ही आपलेसे वाटता याच चांगुलपणामुळे, आणि त्यामुळे मध्ये चर्चा होती की उदय सामंतचं काय चाललंय, कुठे भेटीगाठी चाललेल्या आहेत.
नाही, तसं माझा चांगुलपणा सगळ्यांनाच आवडतो, कारण परवाच मी शरद पवार साहेबांबरोबर देखील होतो. पण शरद पवार साहेबांबरोबर होतो याचा अर्थ मी त्यांच्याबरोबर गेलो नाही, त्यांना मी सोडून इकडे आलोय. पण मुद्दा एक मी तुम्हाला सांगू का, शरद पवार साहेबांना जेव्हा मी भेटतो तेव्हा मी अनेकांना सांगितलंय की राजकारणाला महाराष्ट्राच्या काहीतरी संस्कृती आहे जी यशवंतराव चव्हाण साहेबांपासून चालत आलेली आहे, ती पाळायला फरक काय पडतो? म्हणजे आपल्याकडे असलेल्या पैशाचं प्रदर्शन केलंच पाहिजे, आपल्याकडे असलेल्या मालमत्तेचं प्रदर्शन केलं पाहिजे किंवा अन्य गोष्टी, असं काही बंधन नाही. ह्याच्यावर आपली काय कुवत अवलंबून आहे अशातला भाग नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता ज्याला कुठेही राजकीय पाठबळ नाही, साधा मी ग्रामपंचायतीचा सदस्य देखील नव्हतो, मला रत्नागिरीकर 5-5 वेळा हजारो मतांना निवडून देतात. त्याच्यामुळं लोकांचं म्हणणं असतं एखादं काम झालं नाही तरी चालेल, पण आपला लोकप्रतिनिधी, आपला मंत्री हा आपल्याबरोबर बोलतो, आपल्याबरोबर हसतो, आपल्याबरोबर बोलतो, हे त्यांना अप्रूप असतं. त्याच्यामुळं काही लोक बोलतात, त्यांच्यावर मी काय आता जाहीरपणानं सांगू शकत नाही, पण त्यांनी ते बोलू नये.
महाराष्ट्रामध्ये एक नवीन समीकरण तयार होण्याची स्थिती आहे आणि त्या समीकरणाची रुजुवात ह्या आपण जिकडे आता आपली चर्चा हे चालू आहे मुलाखत त्याच्या बाजूला झाली. हे डोम आहे ना, वरळीचं डोम, मराठी विजय मेळावा इथेच झाला होता. तर इतक्या वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि त्यामुळे महापालिकापासून सर्व ठिकाणच्या राजकारणामध्ये एक पूर्ण उलटफेर होईल, स्थित्यंतर येईल असं म्हणतायत. तुम्ही याकडे कसं पाहताय? तुम्ही तर एकेकाळी तर तुमचे सहकारी, तुम्ही तुमचे वरिष्ठ सहकारी होते ते, तुम्ही त्या पक्षात सुद्धा होता. तुम्ही एक राजकीय विश्लेषक म्हणून याकडे कसं पाहता?
मी याला दोन भागामध्ये डिवाइड करतो. दोन भावांनी एकत्र येणं हे अतिशय कौटुंबाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की मला किती राजकीय मॅच्युरिटी आहे नाही मला माहीत नाही, पण ज्यावेळी 2 वर्षापूर्वी ही चर्चा सुरू झाली तेव्हा पहिला मी सांगणार होतो की पवार कुटुंबामध्ये आणि ठाकरे कुटुंबामध्ये वाद आहेत, अशा बातम्या ज्यावेळी यायच्या तेव्हा मला काही पत्रकारांनी विचारलं तुम्हाला काय वाटतं? मी म्हटलं राजकारणाच्या पलीकडे जाऊन दोन्ही कुटुंब एकत्र असली पाहिजेत, हे माझं वैयक्तिक मत आहे. हा झाला कौटुंबिक विषय. पण राजकारणाचा विषय जो आहे त्याच्यामध्ये अजून अनेक पैलू आहेत. म्हणजे UBTमध्ये काम आम्ही सगळे करत असताना आमच्यावर काय परिस्थिती आलेली होती म्हणून आम्ही उठाव केले, हा विषय आता 3 वर्षात बाजूला झाला. पण ज्यावेळी आपण महाराष्ट्राचे काही आयडॉल मानतो, म्हणजे आम्ही आता रत्नागिरीला लोकमान्य टिळक मानतो, सावरकरांच्या पदस्पर्शानं रत्नागिरी पावन झाली असं म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रत्नागिरी जिल्हा असं म्हणतो, महाराष्ट्राचं भूषण स्वातंत्र्यवीर सावरकर आहे असं म्हणतो. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जे गलिच्छ भाषेमध्ये बोलतात त्याचं उत्तर कधीतरी युबीटीला द्यावं लागेल ना, आणि राजसाहेब कधीतरी विचारतील ना, ह्याचं उत्तर काय आहे? जर मला तुमच्यावर यायचं असेल तर तुम्ही असाच स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणार आहात का, हे असं विचारतील अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे अजून निवडणुका यायच्या आहेत, 227 महानगरपालिकेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरायचा आहे, म्हणजे त्यांचा युती होणार असेल तर उमेदवार ठरायचे आहेत, कोण कुठे उभं राहणार आहे हे ठरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये उपनगरात कोण उभं राहणार, मुंबई शहरात कोण उभं राहणार, दादरमध्ये कोण उभं राहणार, माहीममध्ये कोण उभं राहणार, ही फार मोठी चर्चा व्हायची आहे. मला असं वाटतं की तिकीट वाटप झालं आणि खऱ्या अर्थानं युती झाली की याच्यावर बोलणं याच्यापेक्षा संयुक्तिक ठरेल.
असं एक म्हटलं जातंय की यंदाच्या महापालिका निवडणुकांमध्ये असं अंडरस्टँडिंग आहे की ठाणे तुमचं, मुंबई म्हणजे ठाणे शिंदेसाठी आणि मुंबई भाजपसाठी.
नाही, मला वाटतं सगळंच महायुतीचं आहे, त्याच्यामुळं बायफर्केशन काय झालेलं नाही आहे. आणि 3 नेते जे आहेत, म्हणजे विशेषतः देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा असतील आणि आमचे मित्र पक्षाचे असतील, सगळे मॅच्युअर्ड पॉलिटिशियन्स आहेत. त्याच्यामुळे त्यांना योग्य वेळी काय निर्णय घ्यायचा हा सगळ्यांना माहिती आहे. पण मी आज तुम्हाला एवढंच सांगतो की सगळ्या तालुका पंचायत समितीपासून महानगरपालिकेपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या महायुतीच्या ताब्यामध्ये असतील.
कोणताही आरोप काही मोठा झाला तर अजित पवार मंत्र्याचा राजीनामा घेतात, मंत्र्याचा राजीनामा नाही घेतला तरी खातं बदलतात. मग अशीच कारवाई, अशाच प्रकारचे काही प्रमाद ज्यांच्या बाबतीत घडलेले आहेत आपल्या पक्षातले, त्यांच्या बाबतीत शिंदे घेताना दिसत नाही. हे फेवरेबल आहे का काही, म्हणजे फेवर दिला जातोय का ते शिंदेच्यासाठी राजकीय अडचण आहे?
नाही, फेवर नाही. मला असं वाटतं की एखाद्या मंत्र्याला टार्गेट करून त्या पक्षाच्या नेतृत्वाला बदनाम करण्याचा हा प्रकार आहे. ठीक आहे, काही गोष्टीमध्ये हा भ्रष्टाचारी आहे, तो भ्रष्टाचारी आहे, तो भ्रष्टाचारी आहे. आज देखील काही एक पत्रकार परिषद झाली, 5,000 कोटीचा भ्रष्टाचार. आपण सगळा भ्रष्टाचार जर कॅल्क्युलेट केला, आता जे काही 6-7 महिन्यामध्ये आरोप झालेत, तर तो महाराष्ट्र शासनाच्या बजेटच्या दुप्पट चौपट होतो. म्हणजे कॅल्क्युलेशन बघा, परवा मी असंच महानगरपालिकेचं मला उत्तर विचारलं की ते 150 लढणार, मग UBT 35 लढणार, मनसे 35 लढणार, त्याच्यानंतर अजून तर 227 जागेच्या अगेन्स्ट 347 जागा व्हायला लागल्या. तसंच हे आहे की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला, 5,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला. सिडकोची जागा किती एकर आहे, किती स्क्वेअर फीट, किती स्क्वेअर मीटर आहे, याचा देखील अभ्यास असला पाहिजे. मला आरोप करण्यामध्ये मला काही वाटत नाही, पण ही नुसती बोंबाबोंब आहे. आणि नेतृत्वाला बदनाम करायचं, नेतृत्वाला राजीनामा घ्यायला लावायचा म्हणजे तो पक्ष बदनाम करायचं, हे याच्या मागचं 100% षडयंत्र आहे.
लाडकी बहीण आणि आता तर काहीतरी लाडकी सुनबाई सुद्धा कानावर येतंय.
आणि तिजोरीचा संबंध थेट उद्योग, रेव्हेन्यू अशा अनेक खात्यांशी येतो, कारण त्याच्यावरती सगळ्या गोष्टी होत असतात. तर लाडकी बहीण हे आता एक म्हणजे आता कबुली देण्याची गरज झालेली आहे का की बाबा आता हे प्रकरण काही झेपणार नाही महाराष्ट्राच्या आर्थिक आरोग्याला आणि या बाबतीत एक सामूहिक निर्णय घ्यायला पाहिजे, या पातळीला आपण आलेलो आहोत?
हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. याचं कारण असं आहे की महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती जर आपण बघितली तर फार विचित्र आहे. म्हणजे अगदी गुजरात बॉर्डरपासून सुरू होतं, कर्नाटक बिर्नाटक असं सगळ्या राज्यांना टच होतो आणि तिथल्या ज्या महिला आहेत, ज्या खरोखरच गरीब कुटुंबातल्या आहेत, त्यांना हा आधार बनलेला आहे. निवडणुकीमध्ये काय झालं, लाडक्या बहिणीने किती मतदान केलं, हा राजकीय विषय असू शकतो, पण त्याच्यामध्ये अनावधानानं काही फोर व्हीलर असलेल्या महिला भगिनी आल्या असतील तर त्या बाजूला करणं गरजेचं आहे. ती मोहीम आपण घेतलेली आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना ही काही बंद होणार नाही, ती महिलांच्या उत्कर्षासाठी आणि उन्नतीसाठी असलेली योजना आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की अन्य ज्या योजना आहेत त्या योजना देखील काय अशा सरसकट योजना नाही आहेत. त्याच्यामध्ये काही वयाची बंधनं आहेत, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची बंधनं आहेत, महिलांच्या वयाची बंधनं आहेत. त्याच्यामुळे तो बर्डन काय जानेवारीमध्ये येतो, फेब्रुवारीमध्ये येतो, मार्चमध्ये येतो अशातला भाग नाही, तो कधीतरी त्याचा बर्डन तो सेट होऊन जातो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कुठच्या योजनेमुळं सरकार कुठं अडचणीत आलेलं आहे. आणि माझी लाडकी सून योजना ही आमच्या शिवसेना पक्षानं लॉन्च केलेली योजना आहे. जो पुण्यामध्ये एक प्रकार घडला आणि एकनाथ शिंदे साहेब तिथं भेटायला गेले होते, त्यावेळी त्यांच्या कुटुंबाने सांगितले की ज्या पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजना करून महिलांना सक्षम केलंय, तसं ज्या लाडक्या सुना आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही यासाठी काही यंत्रणा उभी करा. तरी शिंदे साहेबांच्या पुढाकारानं पक्षीय यंत्रणा आम्ही ती तयार केलेली आहे.
एखाद दोन प्रश्न जर का आपल्या प्रेक्षकांमधून घ्यायचे असेल तर कोणाला?
नमस्कार साहेब, मी कोल्हापूरचा खरं तर आहे, कोल्हापूरचा pudhari न्यूजचा प्रतिनिधी. आपल्या कोल्हापूरमध्ये एवढं पोटेन्शियल आहे, मात्र IT पार्कच्या दृष्टिकोनातून बघितलं तर तो गेल्या अनेक वर्षांपासून अनेक जण आश्वासन देऊन गेलेले आहेत, मात्र प्रत्यक्षात IT park मात्र त्या ठिकाणी झालेलं नाही. पुढच्या भविष्यात कोल्हापूरमध्ये आता कशा पद्धतीनं ही संधी उपलब्ध होऊ शकते आणि त्यासाठी आता कसे प्रयत्न सुरू आहेत?
उद्योग विभागामार्फत तत्वतः कोल्हापूरच्या IT पार्कला मंजुरी आपण दिलेली आहे. कोल्हापूरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे जागेचा. कागलची जागा संपलेली आहे, विकासवाडीची जागा मँग्रोव्ह आपल्या तुमच्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आलेली आहे. म्हणून रत्नागिरीला जाणारा जो हायवे आहे कोल्हापूरच्या पुढे 3-4 किलोमीटरमध्ये आम्ही जिथे जागा बघतोय तिथल्या लोकप्रतिनिधींशी देखील माझी चर्चा झाली, म्हणजे कोरे सावकारांची चर्चा झालेली आहे, आमच्या खासदारांची चर्चा झाली. IT park तत्वतः मंजूर झालंय हे pudhariला सांगायला काहीच हरकत नाही, pudhariच्या व्यासपीठावरनं मी सांगतो. आणि फक्त जागेची रिक्वायरमेंट जी आहे ती एक 3-4 महिन्यामध्ये 5 महिन्यामध्ये फुलफिल झाली की आम्ही आयटीचं एक कॉन्फरन्स देखील आम्ही कोल्हापूरमध्ये घेतोय. आयटीमध्ये काम करणारे जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, आयटीमध्ये, डेटा सेंटरमध्ये, त्या सगळ्या लोकांना पुढच्या भविष्याच्या कालावधीमध्ये कोल्हापूरमध्ये बोलवतोय आणि त्यांनी कोल्हापूरमध्ये IT park झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये यावं ही देखील आम्ही विनंती करण्यासाठी ते आम्ही कार्यशाळा आयोजित करतोय.
आणि अशा उपक्रमात pudhari वृत्तसमूह नक्कीच सहकार्य, म्हणजे कोल्हापूरचा विकास असेल नाही तर महाराष्ट्राचा सदैव कार्यरत असेल आणि सदैव सहकार्यशील असेल. आपण आम्हाला वेळ दिलात सामंत साहेब, त्यासाठी आभार pudhari न्यूजतर्फे आणि pudhari वृत्तसमूहातर्फे.
Pudhari news mahasummit 2025 powered by Chitale Bandhu Pune, co powered by MIDC, MSRDC, SRA, CIDCO, associate partner MPCB, financial partner Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथं पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.